येत्या बावीस मार्चपासून I P L cricket स्पर्धेला सुरुवात होणार असून याच I P L match दरम्यान शहरात ऑनलाईन बेटिंगचा धुडगूस मोठ्या प्रमाणावर दिसून येतोय. यावर मागच्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात पोलिसांनी कारवाई केली होती. यावर्षीसुद्धा शहर पोलीस अलर्ट असून I P L betting खेळणाऱ्यावर तसेच I P L सट्ट्यावर पोलिसांची करडी नजर राहणार असल्याचे शहर पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी स्पष्ट केले आहे. शहरात I P L सट्टा आढळल्यास कायदेशीर कारवाई केल्या जाईल. कुठेही कोणालाही मॅचवर सट्टे किंवा बेटिंग लावताना आढळल्यास पोलिसांना कळवावे असे आवाहन सुद्धा पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी केले आहे.
I P L गेम्सच्याबद्दल जे मागच्या वर्षी आम्ही मोठ्या प्रमाणात कारवाई केले होत्या, जे I P L सट्टा चालवतात किंवा I P एलच्या संदर्भात जे बेटिंग जे करतात, तर त्याच्यामध्ये ह्यावर्षीसुद्धा आमचे स्क्वॉड्स पथक जे आहे क्राईमचे आणि पोलिसांचे अलर्ट राहतील आणि असे जे का कारवाई क करणारे आहेत, जे ऑनलाईन बेटिंग करणारे, इलिगल कुठल्याही प्रकारचं बेटिंग त्यांनी करू नये आणि करताना आढळल्यास त्यांच्यावर योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी मी हे करतो आणि त्यामुळे ते सर्वांना आवाहन करतो अमरावती शहरातील नागरिकांना की कोणाला अशाबद्दल माहिती असेल, मिळाली तर त्यांनी तात्काळ आम्हाला माहिती द्यावी.